गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय दैवत आहे. ज्यानं गणपती बाप्पाची पूजा केली, प्रथम नामस्मरण केलं, त्याचं काम हे पूर्णत्वात जातं. अहो एवढंच नाही तर देवी देवतांना सुद्धा गणपतीची बाप्पाची पहिली पूजा करावीच लागते, एखादं कार्य करताना सुद्धा. तर बांधवांना, या सृष्टीवरती गणपती बाप्पा येतात या पृथ्वीतलावरती आपल्या भक्तांचं दुःख घेऊन जाण्यासाठी आणि त्यांना सुख प्रदान करण्यासाठी. अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की गणपती बाप्पाला हत्तीचं शिर का बरं, माणसाचं शिर का नाही लावलं? कारण ज्यांनी सृष्टी निर्माण केली ते ब्रह्म विष्णू महेश हे देव, आणि या देवांनाच निर्माण करणारे देवादेव mahadev म्हणजे आदिनाथ. मग देवादिदेव mahadev आपल्या पुत्रास माणसाचं शिर का बरं लावू शकले नाहीत? तर त्याची सुंदर रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, फक्त शेवटपर्यंत पहा, शेवट तुम्हाला कळेल. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट म्हणून गणपती बाप्पा मोरया अशी कमेंट नक्की द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, कैलास पर्वतावरती माता parvati स्नान करण्यासाठी निघाली होती आणि त्यावेळी त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक म्हणून कोण नव्हतं. थोडक्यात सांगतोय ही माहिती, पुढे हत्तीची माहिती. आणि त्यावेळी parvati मातेनं आपल्या अंगाच्या मळापासून एक सुंदर असं बाळ तयार केलं. विधीनं या बाळाला जिवंत केलं आणि स्नानगृहाच्या बाहेर सुरक्षा रक्षक म्हणून ठेवलं आणि मातेनं सांगितलं या बाळाला की कोणालाही आत येऊन देऊ नकोस. parvati माता स्नान करण्यासाठी गेली. त्याच वेळी देवादेव mahadev तपचार्या पूर्ण करून त्या ठिकाणी आले. सुंदर अशा बाळानं अडवलं की मातेचा आदेश आहे, तुम्ही आत जाऊ नका. अहो भगवंतानं त्यावेळेला समजून सांगितलं महादेवांनी, अरे बाळा, मी parvatiचा पती आहे. त्या बाळानं सांगितलं, अहो मातेचा आदेश आहे, कुणाला येऊन द्यायचं नाही, मी आज कुणालाच येऊन देणार नाही, माझ्याबरोबर युद्ध करावं लागल. या छोट्याशा बाळानं सांगितलं आणि घनघोर असं त्या ठिकाणी युद्ध झाला. त्या बाळानं सुद्धा प्रतिकार केला, कारण ते बाळ होतं parvati मातेचं आणि देवादेव महादेवांचं. घनघोर युद्ध झालं. या युद्धामध्ये देवादेव महादेवांनी आपला त्रिशूल सोडला आणि या बाळाचं शिर धडा वेगळं करण्यात आलं त्या ठिकाणी. माता parvati स्नानगृहातून बाहेर आली आणि आपल्या बाळाचं शिर धडा वेगळं पाहून माता त्या ठिकाणी आक्रोश करू लागली. देवादेव महादेवांना सांगू लागली, अहो हे बाळ आपलं आहे, या बाळाचं शिर तुम्ही का धडा वेगळं केलं? महादेवांना सुद्धा दया आली आणि महादेवांनी त्या ठिकाणी सांगितलं की parvati, तू रडू नकोस, तुझ्या बाळाला मी जिवंत करतो. त्यावेळेला parvati माता शांत झाली.
देवादेव महादेवांनी आपल्या गणाला बोलून घेतलं, जे गण आहेत त्यांना जवळ बोलून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही उत्तर दिशेला जा आणि उत्तर दिशेला जो प्राणी दिसेल त्याचं शिर कापून आणा या ठिकाणी. अहो गण लगेच उत्तर दिशेला गेले आणि उत्तर दिशेला बांधवांनो त्या ठिकाणी हत्तीच दिसला त्यांना. त्या हत्तीचं शिर धडा वेगळं केलं आणि या ठिकाणी कैलासावरती घेऊन आले गण. जे शिर आहे हत्तीचं ते या बाळाला जोडलं बघा, हे बाळ जिवंत झालं आणि नंतर गणपती बाप्पा हे नाव पडलं बांधवांनो. आणि त्या ठिकाणी सर्व देव हजर होते, कारण मातेनं आक्रोश त्या ठिकाणी केला होता. सर्व देव आले होते आणि सर्व देवांनी गणपती बाप्पाला प्रथम पूजेचा मान त्या ठिकाणी दिला गणपती बाप्पाला. तर बांधवांनो, सुंदर अशी कथा पुढे आपल्याला सांगतो की हत्तीचं शिर का बरं आणलं, कारण देवादेव mahadev आहेत, आदिनाथ आहेत, मग माणसाचं शिर त्या ठिकाणी का जोडलं नाही? त्याचं उत्तर आपण पाहणार आहोत. तर बांधवांनो, ही कुठलीही दंतकथा नाही, ही खरी कथा आहे, गणेश पुराणामधली कथा आहे. याचा पुरावा सुद्धा सांगितलाय गणेश पुराणामध्ये. तर बांधवांनो, प्रत्येक घटना जी घडती त्याला काहीतरी कारण निश्चित असतं बघा. हा सृष्टीचा नियम आहे. घनदाट जंगल होतं उत्तर दिशेला आणि याच जंगलामध्ये स्वर्गाचा राजा इंद्रदेव हत्तीवर बसून आलता फिरायला. भद्रा नदीच्या तीरावरती. हत्तीचं नाव होतं ऐरावत. तर बांधवांनो, ज्या वेळेला समुद्रमंथन झालतं, समुद्र मंथनातून चौदा रत्न बाहेर आलती, देव आणि दानव यांनी समुद्र मंथन केलं आणि या चौदा रत्नापैकी ऐरावत नावाचा हत्ती या समुद्रातूनच बाहेर आलेला होता आणि हा हत्ती इंद्रदेवाला दिलेला होता. त्या हत्तीवरती हा इंद्रदेव फिरत होता. त्याच वेळीस रंभा नावाची अप्सरा याच नदीच्या तीरावरून चाललेली होती. या रंभेला पाहून देवादेव इंद्रदेव खुश झाले, भाळले त्या ठिकाणी. नजर त्यांची कामुक झाली. दोघांच्या नजरा एकमेकासमोर येऊन भेटल्या आकर्षणानं. आणि त्याच वेळेस या भद्रा नदीच्या तीरावर वरून दुर्वासा ऋषी चालले होते. दुर्वासा ऋषींनी इंद्रदेवाला पाहिलं त्या ठिकाणी आणि इंद्रदेवानं दुर्वासा ऋषींना नमस्कार केला त्या ठिकाणी. आणि नमस्कार केल्यानंतर दुर्वासा ऋषींनी आशीर्वाद म्हणून भगवान विष्णूंचे एक फूल इंद्रदेवाला दिलं आणि इंद्रदेवाला सांगितलं की हे इंद्रदेवा, हे हे जे फूल आहे ज्याच्या माथ्यावरती ठेवशील त्याला बलबुद्धी आणि विद्या येईल आणि त्याच्याबरोबर लक्ष्मी सदैव राहील.
आणि त्याची पूजा भगवान विष्णूप्रमाणे सगळीकडे होईल असं सांगितलं. आणि हे फूल इंद्रदेवाला त्या ठिकाणी दिलं आणि दुर्वासा ऋषी पुढे निघून गेले. पुढे निघून गेल्यानंतर इंद्रदेवाच्या मनामध्ये विचार आला, बघूया ही फूल या हत्तीच्या डोक्यावरती ठेवून बघूया काय होतंय. आणि इंद्रदेवाने ते फूल ऐरावत हातीच्या माथ्यावरती ठेवलं बघा, डोक्यावरती ठेवल्याबरोबर इंद्रदेवाची जी ताकद होती ती निघून गेली. इंद्रदेव जे तेजस्वीपणे दिसत होते ते सुद्धा दिसायचे बंद झाले. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो हे सगळं पाहून रंभा सुद्धा निघून गेली. आणि हाती हा ऐरावत वाऱ्याच्या वेगानं पळू लागला. इंद्रदेव खाली आले हातीवरून आणि हा हाती निघून गेला जंगलामध्ये. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे झालं, ही सगळी ताकद बलबुद्धी हत्तीबरोबर निघून गेली जंगलामध्ये. आणि हा ऐरावत हाती जंगलातले जे बाकीचे हत्ती या झुंडाबरोबर राहू लागला. झुंड होता हत्तीचा एक, त्या हत्तीबरोबर राहू लागला. आणि हा जो हत्ती ऐरावत तेथील हत्तींना तो त्रास देऊ लागला, बाकीच्या सगळ्या जीवांना तो त्रास देऊ लागला. दिसल त्याला तो मारायचा, कारण त्याला ताकदीचा गर्व झाला त्या ठिकाणी, बुद्धीचा गर्व त्या ठिकाणी झाला. हे सगळं देवांना माहिती झालं. करायचं तरी काय, ऐरावत हातीचा बंदोबस्त केलाच पाहिजे. म्हणून बांधवांनो ही घटना जी घडली, विनायकाचं शरीर त्या ठिकाणी काटलं गेलं, त्याचं कारण सुद्धा हे. आणि बांधवांनो जे गण जे आलते महादेवांचे, याच ठिकाणी ऐरावत हातीचं मुंडकं कापून नेलं आणि विनायकाला लावलं त्या ठिकाणी आणि गणपती बाप्पा तयार झाले. म्हणून बांधवांनो अखंड या पृथ्वी तलावरती गणपती बाप्पाची पूजा पहिली केली जाते भगवान विष्णूप्रमाणे. त्याचं रहस्य हे. आणि ज्यानं ज्यानं गणपती बाप्पाची पूजा केली त्याच्या घरी लक्ष्मी नांदते, कारण हे वरदान दिलेलं होतं ऋषींनी की विष्णू पत्नी म्हणजेच लक्ष्मी त्या ठिकाणी राहणार. हे वरदान दुर्वासा ऋषींनी दिलं होतं की ज्याच्याकडे फुल असेल, म्हणजे हे फूल ऐरावत हातीच्या माथ्यावरती होतं आणि हेच ऐरावत हातीचं जे मुंडकं आहे शिर हे विनायकाला लावलं गेलं आणि गणपती बाप्पा तयार झाले. पण बांधवांना आज तशीच घटना सगळ्या घडत आहेत. म्हणून बांधवांनो गणपती बाप्पाची पूजा अगदी मनापासून करा. दुःख आणि त्याच्याबरोबर दारिद्र्य हे निघून जातं आणि बलबुद्धी विद्या आपल्याकडे येते आणि आपण केलेलं कार्य हे सिद्धीस जातं. बांधवांनो हे वरदान गणपती बाप्पाला या ठिकाणी आहे. तर बांधवांनो प्रत्येक घटना जी घडती ही त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण निश्चित असतं बघा. म्हणून बांधवांनो कुठलंही कार्य करताना गणपती बाप्पाचं आपण नामस्मरण नक्की करा. कुठलंही कार्य असू दे आपलं, नक्की सिद्धीत जाईल. सुंदर अशी ही माहिती जर आपल्याला आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला शेवटी कमेंट म्हणून गणपती बाप्पा मोरया अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.